Deepak Borde, कृषी सहाय्यक, महाबळेश्वर. अ, महाबळेश्वर तालुक्यामध्ये नाविन्यपूर्ण बाब म्हणून आपण काळ्या गव्हाची लागवडसुद्धा या ठिकाणी काही शेतकऱ्यांच्या मदतीने केलेली आहे. काळा गहू हा आरोग्यासाठी अतिशय उत्तम असून ह्या गव्हाची अ, या काळ्या गव्हाच्या वाणाचे जे संशोधन आहे ते अ, पंजाब अ, येथील मोहाली या ठिकाणी झालेलं आहे. त्या ठिकाणी डॉक्टर मोनिका गर्ग यांनी ही अ, नवीन हा नवीन वाण, काळ्या गव्हाचा नवीन वाण शोधून काढलेला आहे. तर त्याची लागवड प्रथमच अ, सातारा जिल्ह्यामध्ये आपण महाबळेश्वर तालुक्यामध्ये करत आहोत. अ, या काळ्या गव्हामध्ये मॅग्नेशियम, आयर्न, त्याचप्रमाणे अँटीऑक्सिडंट तसेच अ, अँथोसायनिन नावाचा घटक जो आहे हे अतिशय जास्त प्रमाणात असतो. या काळ्या गव्हामुळे अ, लठ्ठपणा, ताणतणाव, त्याचप्रमाणे अ, डायबिटीजसारखे अ, आजार, त्याचप्रमाणे अ, इतर काही अ, जे काही अ, म, शरीराची झीज असेल, पेशींची झीज असेल तर ती भरून निघण्यास मदत होते. तर अशा रीतीने या काळ्या गव्हाची लागवड आपण अ, आरोग्यवर्धक असा आ, आरोग्याच्या दृष्टीने अतिशय चांगला असा असणारा काळ्या गव्हाची लागवड आज महाबळेश्वर तालुक्यामध्ये केलेली आहे. आणि याचा दुसरा एक बेनिफिट म्हणजे फायदा हा असा आहे की महाबळेश्वर हे पर्यटन अ, क्षेत्र आहे आणि या पर्यटन अ, क्षेत्रामध्ये अ, एक काळ्या गव्हाची पोळी किंवा चपाती ही पर्यटकांना आकर्षित करू शकते आणि ह्या गोष्टीमुळे त्या ठिकाणी मार्केटिंग जास्त करण्याची गरज या ठिकाणी अ, लागणार नाही. आणि काळे गव्हाची जी काही पोळी चपाती अतिशय स्वादिष्ट अशी असते आणि पौष्टिक असल्यामुळे ती निश्चितच पर्यटकांच्या पसंतीस पडणार आहे. आणि याच्यामुळे काळ्या गव्हाची जी लागवड आहे त्या लागवडीखालील क्षेत्र महाबळेश्वर तालुक्यामध्ये अ, वाढून शेतकऱ्यांना अ, निश्चितच शेतकऱ्यांचं जे काही उत्पन्न आहे हे अ, अतिशय चांगल्या रीतीने किंवा दुप्पट होण्या होणार आहे. तर या दृष्टीचा या दृष्टिकोनाचा विचार करून आपण या ठिकाणी अ, महाबळेश्वर तालुक्यामध्ये काळ्या गव्हाची लागवड केलेली आहे, जेणेकरून शेतकऱ्यांच्या हातामध्ये दोन पैसे जास्तीचे या ठिकाणी मिळतील आणि अ, अतिशय अ, पौष्टिक असा गहूसुद्धा येणाऱ्या पर्यटकांना या ठिकाणी मिळू शकतो.